एज्युकेटेड जो युवक आहे त्यांना कुबडी देण्याचं काम सरकार करत आहे. त्यांना लाडका भाऊ योजना, लाडकी बहीण योजना, उद्याच्याला लाडकी मेव्हणी पण योजना काढतील.
एखाद्या गंभीर प्रश्नावर अतिशय तात्पुरतं आणि पोरकट उत्तरं काढण्याचा हा शासनाचा प्रयत्न आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो दणका बसलेला आहे त्याच्यातनं सावरून विधानसभेच्या येत्या निवडणुकीमध्ये काही फायदा मिळावा म्हणून स्पष्टपणे Maharashtra तल्या मतदारांना दिलेली ही लाच आहे.
तर खोटे विद्यार्थी दाखवून, खोटे लाभार्थी दाखवून याच्यामध्ये कंपन्या मोठ्या प्रमाणामध्ये पैसे हडपू शकतात.
राज्यात लाडकी बहीण योजनेच्या पार्श्वभूमीवर एक लाडका भाऊ योजना अशा आशयाची एक योजना जी आहे Maharashtra शासनानं जाहीर केली आणि या योजनेच्या संदर्भामध्ये अनेक तर्क वितर्क आता समोर येऊ लागलेले आहेत. नेमकं या योजनेबद्दल तरुणांना काय वाटतंय हेच आपण याच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत.
मुळामध्ये एखाद्या गंभीर प्रश्नावर अतिशय तात्पुरतं आणि पोरकट उत्तरं काढण्याचा हा शासनाचा प्रयत्न आहे. हे सगळं जे शासनाला सुचलेलं आहे याच्यामध्ये विद्यार्थ्यांच्या कल्याणाची त्यांना काही घेणं देणं नाहीये, महिलांच्या प्रश्नाबद्दलही त्यांना काही घेणं देणं नाहीये, किंवा अगदी सिनियर सिटीझनच्या संदर्भामध्ये त्यांचे जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाबद्दल सुद्धा काही त्यांना तसं घेणं देणं नाही. मुळामध्ये ह्या सगळ्या योजना सरकारने जाहीर केलेल्या आहेत, कारण Maharashtra शासनाच्या राजकीय पक्षांना लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो दणका बसलेला आहे त्याच्यातनं सावरून विधानसभेच्या येत्या निवडणुकीमध्ये काही फायदा मिळावा म्हणून स्पष्टपणे Maharashtra तल्या मतदारांना दिलेली ही लाच आहे असं पहिली प्रतिक्रिया या निमित्ताने आम्हाला व्यक्त करावीशी वाटते. दुसरी जी प्रतिक्रिया आहे, विशेषतः विद्यार्थ्यांच्या संदर्भामध्ये 10वी पास झालेल्या, डिप्लोमा पास झालेल्या अशा विद्यार्थ्यांना जे काही एकंदर पैसे देण्याचा जो काही प्रकार 6 महिन्यासाठी आणि त्याच्यासाठी विद्यार्थ्यांनी अप्रेंटिसशिप 6 महिन्यासाठी करावी अशा प्रकारच्या ज्या योजना आहेत, ह्या योजना या स्पष्टपणे पोरकट स्वरूपाच्या योजना आहेत. विद्यार्थ्यांचे जे मूलभूत प्रश्न आहेत हे प्रश्न न सोडवता अशा प्रकारची 5-6 हजार रुपयाची लाच देण्याबद्दल खरं म्हणजे Maharashtra शासनाचा निषेध करावा तेवढा थोडा आहे. Maharashtra शासनाने या तरुण मुलांना नंबर 1 मोफत शिक्षणाची सोय उपलब्ध करून देणं आवश्यक आहे आणि नंबर 2 ह्या मुलांना त्यांचं शिक्षण पूर्ण झाल्यावर रोजगारीच्या संधी कशा उपलब्ध होतील याकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे.
भारतीय अर्थव्यवस्थेला लागलेले जे दोन कॅन्सर्स आहेत ते दोन कॅन्सर म्हणजे एक प्रचंड महाग शिक्षण आणि दुसरी बेरोजगारी. ह्या कॅन्सरवर कुठल्याही प्रकारे औषधोपचार न करता किंवा या कॅन्सरवर कुठल्याही प्रकारे ट्रीटमेंट न देता वरवरचे काही प्रयोग करायचे आणि तात्पुरता काहीतरी बेनिफिट ह्यांना बेनिफिट तरुणांना देण्याचा हा जो प्रकार आहे, म्हणजे स्पष्टपणे तरुणांना फसवण्याचा हा प्रकार आहे.
जर तुम्हाला खरंच बेरोजगारीचा प्रश्न मिटवायचा असेल, त्याच्यावर शाश्वत उपाय करायचा असेल, तर जे हजारो कोटीचे प्रोजेक्ट Maharashtra च्या बाहेर गेले ते पुन्हा Maharashtra त आणा आणि त्या माध्यमातून लोकांना रोजगार द्या.
या योजनेमध्ये आपण जर पाहायला गेलं तर जो 12वी असेल पास झालेला विद्यार्थी त्याला 6,000 रुपये, डिप्लोमा होल्डरला 8,000 रुपये आणि जो डिग्री होल्डर आहे त्याला 10,000 रुपये देण्याचं गव्हर्नमेंट म्हणतंय. परंतु या योजनेमध्ये सगळ्यात मोठा भ्रष्टाचार होण्याची शक्यता कुठे निर्माण झालेली आहे, तर सुरुवातीला आपल्याला जोही विद्यार्थी 12वी पास असेल, डिग्री पास असेल किंवा डिप्लोमा पास असेल, त्याला सरकार मान्य एखाद्या कारखान्यामध्ये, एखाद्या कंपनीमध्ये काम करावं लागणार आहे, अप्रेंटिसशिप करायला लागणार आहे. त्याच नंतर त्या कंपनीला, संबंधित कंपनीला किंवा संबंधित कारखान्याला गव्हर्नमेंट पैसे देणार ह्या विद्यार्थ्यांसाठी जे की अप्रेंटिसशिप म्हणून काम करत आहेत. पण याच्यामध्ये घोटाळा होण्याची शक्यता कुठे निर्माण झालेली आहे, तर खोटे विद्यार्थी दाखवून, खोटे लाभार्थी दाखवून याच्यामध्ये कंपन्या मोठ्या प्रमाणामध्ये पैसे हडपू शकतात अशी शक्यता मित्रांनो याच्यामध्ये आहे. आणि ही योजना या ठिकाणी सरकार मानतंय की त्या योजनेच्या माध्यमातून आम्ही लोकांना, तरुणांना, बेरोजगार तरुणांना पैसे पुरवू, निधी देऊ. पण याच्यामध्ये ही योजना केवळ आणि केवळ निवडणुकीला समोर ठेवून करण्यात आलेली योजना आहे. याच्यामधून मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्धी मिळवून सरकारचा पैसा तर वाया जाणार आहे, टॅक्स भरणाऱ्या लोकांचा तर पैसा वाया जाणार आहे, पण या योजनेतून फलित मात्र काय होणार नाही.
राज्यातल्या एज्युकेटेड जो युवक आहे त्यांना कुबडी देण्याचं काम सरकार करत आहे. कुबडी देण्याचं सरकार काम करण्याऐवजी सरकारनं कॉलेजची, शाळेची फीस माफ करावी, विद्यार्थ्यांना भरमसाठ स्कॉलरशिप द्यावी आणि रोजगार निर्मिती करावी, याच्यावरती ह्या सरकारने भर द्यावा. म्हणजे यांना लाडका भाऊ योजना, लाडकी बहीण योजना, उद्याच्याला लाडकी मेव्हणी पण योजना काढतील, अशा मेवण्याच्या किंवा पाहुण्याच्या योजना काढायची यांना आवश्यकता पडणार नाही.
इथून मागे झालेल्या फ्रीशिप असतील, स्कॉलरशिप असतील, कुठल्याही प्रकारची त्याची मुलांच्या अकाउंटला पैसे आले गेलेले नाहीत. फक्त हे सरकार घोषणा करायचं काम करत आहे.
या सगळ्या संदर्भामध्ये विविध विद्यार्थ्यांनी, विद्यार्थी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी या सगळ्या संदर्भामध्ये आपली मतं मांडली. MaxMaharashtra, सागर अलकुंटे, पुणे.